तर मंडळी मंडळी, या दादाला आहे ना 7-8 दिवसापूर्वी आपण औषध दिलं होतं, ऑनलाईन पाठवलं होतं ना?
हो.
तर कुठून आले तुम्ही आता?
आम्ही आंबडून.
अंबड, आपलं जालना का?
जालना. जिल्हा जालना.
तर कसं आहे औषधचं रिझल्ट वगैरे?
औषध एकच नंबर औषध.
फरक पडतो का?
हो.
लोक तर म्हणते फरक नाही काय.
मला 3 दिवसात 80% फरक पडला.
3 दिवसात?
हो.
आता यांना घ्यायचं आहे ना?
शरीर.
या ना जवळजवळ, या ना जरा, लाजू नका बुवा, आपलेच माणसं आहे. तर कसं आहे औषधचं काय, तुम्हाला कसं वाटलं खायला वगैरे कसं आहे?
नाही, औषध चांगले खायला इतर औषधापेक्षा बी.
तुम्ही कुठं कुठं औषध घेतले आता?
मी आतापर्यंत चार ठिकाणी औषध घेतली.
एवढा रिझल्ट होता का?
नाही नाही.
जेवढा आपण दिला तेवढा आहेच ना result?
नाही. हो.
जेवढा आपण समोरच्याला सांगतो 6 दिवसात फरक पडतो, तर पडतो का बा?
हो, पडतो ना.
काय लोक माझ्या नावाने बदनाम करते हो, त्याच्यामुळे सगळ्यांना सांगायचं गरजेचं आहे.
नाही नाही.
कारण इकडं तिकडं पैसा वाया घालूस तर बा चांगलं आहे का नाही?
हो, चांगलं.
आणि आपले रेट पण जास्त नाही, जे आहे ते चालूच आहे. हा.